महाराष्ट्र राज्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरणात आज म्हणजे 30 सप्टेंबर 2025 रोजी मंत्रिमंडळाची बैठक हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ठरला आहे. गेल्या काही महिन्यांपासून अतिवृष्टी, मुसळधार पावसाने आणि महापुराने राज्याच्या विविध भागांना, विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि सोलापूरसह 29 जिल्ह्यांमध्ये शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. जून ते ऑगस्ट महिन्यात एकूण 26 लाख हेक्टर शेतीजमीन उद्ध्वस्त झाली असून लाखो शेतकऱ्यांचे संसार मोडून पडले आहेत. शेतातील पिके वाहून गेली, माती धुवून गेली, घराणी वाहून गेली आणि अजूनही धरणातील विसर्गामुळे पूरस्थिती कायम आहे. अनेक जिल्ह्यात लाखो लोकांचे स्थलांतर झाले असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत करण्याचे आश्वासन दिले आहे आणि आजच्या बैठकीत त्यावर ठोस चर्चा होण्याची अपेक्षा आहे. मागील मंत्रिमंडळ बैठकीत म्हणजेच 22 सप्टेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जून ऑगस्ट महिन्यातील नुकसान भरपाईसाठी 1339 कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती. तर खरीप 2025साठी 31.64 लाख शेतकऱ्यांना 2215 कोटींची मदत मंजूर झाली आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये 721 कोटी आणि नाशिकमध्ये 13.77 कोटी रुपयांची मदत वितरित झाली असली तरी अनेक शेतकऱ्यांना अद्यापही भरपाई मिळालेली नाही. आजच्या बैठकीत सर्व मंत्र्यांनी नुकसानग्रस्त भागांचे दौरे घेऊन सादर केलेल्या अहवालाच्या आधारे अधिक मोठे निर्णय अपेक्षित आहेत, जसे की निकष शिथिल करणे, तात्काळ पंचनामा पूर्ण करणे आणि पूरग्रस्तांसाठी अतिरिक्त निधीची घोषणा. दुसरीकडे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा अर्ज करताना केवायसी, ऑनलाईन पोर्टलमधील तांत्रिक अडचणी आणि इतर प्रशासकीय अडथळ्यांमुळे दुहेरी संकट सहन करावे लागत आहे. जाफराबादसारख्या गावात 12-13 शेतकऱ्यांच्या 90 एकर ऊस बागा नष्ट झाल्या तरी प्रति गुंठा फक्त 87 रुपयांची मदत अपुरी पडत असल्याचा आक्रोश आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांच्या हालांवर भाष्य केले असून कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट केले आहे की पंचनामे अंतिम टप्प्यात असून एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. तरीही ज्या ठिकाणी चिखल साफ करताना शेतकऱ्यांची नाकी नऊ येत आहेत, तेथे तांत्रिक अडचणी दूर न केल्यास दिवाळीपूर्वी मदत पोहोचेल का, हा प्रश्न उपस्थित होतो. राज्य सरकार महायुतीचे असले तरी विरोधकांकडूनही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणि तात्काळ मदतीची मागणी जोर धरत आहे. एकंदरीत आजच्या मंत्रिमंडळ बैठकीकडे संपूर्ण राज्याचे, विशेषतः शेतकऱ्यांचे डोळे लागले आहेत. नेमकी किती घोषणा होतात, त्या कधी लागू होतात आणि तांत्रिक अडचणी कशा सोडवल्या जातात, यावर शेतकऱ्यांची दिवाळी उजळेल की नाही हे ठरेल. सरकारने दिलेल्या आश्वासनांना आता कृतीत रूपांतर करणे गरजेचे असून हे सगळे घडामोडी जनतेपर्यंत पोहोचवत राहणे महत्त्वाचे आहे.